शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते वर्ध्यामधून. अवकाळीसह गारपिटीचा दणका, तोंडचा घास हिरवला, शेतकरी पुन्हा अडचणीत. पुढले मोठी बातमी निघते यवतमाळमधून. गारपीट अवकाळीने शेतकऱ्यांची दानादान. पुढले मोठी बातमी निघते लोणारमधून. लोणार तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांवर संकट, भाव कोसळल्याने लोकप्रतिनिधींवर शेतकऱ्यांचा संताप. पुढले मोठी बातमी निघते कांदा दरात घसरण, लसूण कडकडला, प्रति किलो 400 रुपयांचा भाव. पुढली मोठी बातमी निघते धाराशिवमधून. उत्पन्न नव्हे उत्पादन खर्च दुप्पट, केंद्र सरकारमुळे शेतकरी देशोधडीला, ओमराजे निंबाळकर यांची राज्य सरकारवरती टीका. पुढली मोठी बातमी निघते ITR मुळे वगळलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा सन्मान, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा हप्ता मिळणार. पुढली मोठी बातमी निघते माहूरमधून. KYC होऊन सुद्धा खात्यात अनुदान येण्याची प्रतीक्षा कायम, शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी अनुदानात ऑनलाईनचा खोडा. पुढली मोठी बातमी निघते धर्माबादमधून. पांढऱ्या सोन्याला मिळतोय कवडीमाल भाव, खाजगी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लोट. पुढली मोठी बातमी निघते अखेर शेतकऱ्यांना तुळजाभवानी पावली, पीक विम्याचे पैसे उद्यापासून होणार जमा, कृषी मंत्र्यांचे आदेश. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.